विश्वविजेता पत्रकार संघटना अध्यक्षपदी संतोष नक्षणे यांची निवड. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पाटणबोरी पत्रकार संघटना कार्यकारिणीची निवड करण्यात आली. कालिका माता मंदिर सभागृहात नंदू अण्णा अर्गुलवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये सर्वानुमते संघटनेच्या अध्यक्षपदी संतोष देविदास नक्षणे यांची निवड करण्यात आली. तर उपाध्यक्षपदी गजानन विठ्ठलराव कैलासवार, सचिवपदी नंदू अण्णा अर्गुलवार, सहसचिव प्रशांत लसंते, कोषाध्यक्ष निलेश यमसनवार, सहकोषाध्यक्ष रामेश्वर पुद्दरवार, प्रसिद्धी प्रमुख संदीप सुरपाम, कार्यकारिणी सदस्य गणेश अग्रवाल, अनिल पुल्लोजवार, शेखर सिडाम, मोबिन तिघाले, हनुमंतू सुरवार, संतोष क्षीरसागर, विनोद निम्मलवार, संतोष मामिडवार, अक्षय तोटावार आदींच्या उपस्थितीत निवड करण्यात आली. LIVE NEWS CHANNEL महाराष्ट्र प्रतिनिधी रामेश्वर पुद्दरवार, केळापूर, यवतमाळ.